बिरदेव ढोणे कोल्हापूर जिल्ह्यातल्या मेंढपाळाच्या घरात जन्म झाला. बापाला अधिकारी व्हायचं होतं, पण परिस्थितीने आयुष्यभर मेंढपाळच राहायला भाग पाडलं. बापाचं स्वप्न करण्यासाठी पोरगा पुढे सरसावला. दहावी 96% घेतले आणि थेट शिक्षण मंत्र्यांनी पत्र पाठवून अभिनंदन केलं. पुण्यात शिकायला गेला तर खर्चायला पैसे नव्हते. पोरगा कमवा आणि शिका योजनेत राबला आणि खर्च भागवला. दिल्लीत जाऊन यूपीएससीची तयारी केली, मात्र पैसे संपले आणि सगळं अर्ध्यावर सोडून माघारी परतला. पण कधी पुण्यात तर कधी पालावर अभ्यास केला आणि कपाळाला भंडारा लावलेल्या या बिरदेवने देशात 551वी रँक मिळवून आयपीएस ची पोस्ट काढली. यूपीएससीचा निकाल लागल्यानंतर बिरदेव ढोणेची स्टोरी सध्या प्रचंड व्हायरल होते आणि त्याच्या यशामागची स्टोरी सर्वांना थक्क करणारी आहे. जेव्हा यूपीएससीचा निकाल आला तेव्हा मेंढ्या सांभाळत असलेल्या बिरदेवने यूपीएससीची सुरुवात कशी केली, मेंढपाळाचा हा पोरगा पुण्याच्या इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत कसा पोहोचला, त्याची A to Z story मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि फेसबुकवर फॉलो करा. बिरदेवने यूपीएससी परीक्षेत बाजी मारली असली तरी त्याचा प्रवास एवढा सोपा नव्हता. बिरदेवने सगळं प्राथमिक शिक्षण कागल तालुक्यातल्या त्याच्या यमगे गावातच घेतलं. दहावीला 96% पडल्यानंतर तालुक्यातून त्याच्या मदतीसाठी हात पुढे आले. एक धनगराचा पोरगा 96% घेतो ही बाब सर्वांच्या भुवया उंचावणारी होती. कोल्हापूरच्या एका ट्रस्टने त्याला 11वी आणि 12वीसाठी दत्तक घेतला. गणित विषयात दहावीला 100 पैकी 100 गुण घेणाऱ्या बिरदेवमध्ये काहीतरी वेगळं याची खात्री ट्रस्टला आधीच झाली होती. कॉलेजचा सगळा खर्च निघाल्यानंतर बिरदेव बारावीतही तेवढ्याच गुणवत्तेने पास झाला आणि पुढच्या शिक्षणासाठी पुण्याला जायचं ठरवलं. पुण्यात शिकायचं हे तर ठरलं होतं, पण पैसे कुठून आणायचे हा मोठा प्रश्न होता. पण बिरदेवकडे गुणवत्ता एवढी होती की त्याने घेतलेल्या गुणांवर त्याला 2 स्कॉलरशिप मिळाल्या आणि COP या पुण्यातल्या टॉपच्या कॉलेजला नंबर लागला. सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी प्रवेश तर घेतला, पण पुण्यात राहणं आणि खाणं परवडत नव्हता. बिरदेवने अभ्यास करत करतच कमवा आणि शिका योजनेत काम करायला सुरुवात केली. यातून एका तासाला 60 रुपये मिळायचे. दिवसाला 200 ते 300 रुपये कमाई करून बिरदेव शिक्षणाचा खर्च भागवू लागला. अभ्यास फक्त तो 2 ते 3 तासच करायचा. बिरदेवच्या आयुष्याला कलाटणी मिळण्याची सुरुवात झाली ती त्याच्या मित्रांपासून. COP कॉलेजमधले बिरदेवचे सिनियर असलेले प्रांजल चोपडे यांनी अवतार पाहूनच ओळखले की हा आपल्यापैकीच म्हणजे धनगर समाजातला असावा आणि नाव विचारल्यावर नावावरून खात्री झाली. बिरदेवला पुण्यासारख्या ठिकाणी कुणीही आपलं भेटलं त्याचं हायसं वाटलं. सिनियरचा त्रास कमी होण्यासाठी बिरदेव प्रांजल यांना चिकटून राहू लागला. दोघांची चांगली मैत्री झाली. प्रांजल यांनी इंजिनिअरिंग झाल्यानंतर वर्षभर नोकरी केली आणि केंद्रीय स्पर्धा परीक्षेचा मार्ग निवडला. पुढे बिरदेव सुद्धा सिव्हिल इंजिनियर झाला आणि त्यानेही स्पर्धा परीक्षेच्या मार्गाने जाण्याचं ठरवलं. खरं तर यूपीएससी करायची म्हणजे इंग्रजी चांगली पाहिजे आणि हीच अडचण बिरदेव समोर असल्यामुळे तोही द्विधा मनस्थितीत होता. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतानाच इंग्रजीचा प्रश्न त्याने बऱ्यापैकी सोडवला होता आणि आता प्रत्यक्षात मेहनत घेण्याची वेळ होती. 2017-18 या वर्षात सीओपी कॉलेजचे जवळपास 17 मुलं UPSC MPSC pass झाले होते आणि बिरदेवलाही याच मार्गाने जावं वाटत होतं. बिरदेव सिव्हिलचा विद्यार्थी असला तरी त्याचे जे 3 रूममेट होते ते ITचे होते. बिरदेवचं त्याच्या मंगळवेढ्याचा रूममेट जय पाटील सोबतही चांगलं जमलं होतं. कॉलेज संपल्यानंतर UPSCची तयारी करायचं ठरवलं तेव्हा अडचण आली ती पैशांची. पण तोपर्यंत बिरदेवचा मोठा भाऊ भारतीय सैन्यात दाखल झाला होता आणि तो घरचा खर्च उचलण्यासाठी सक्षम होता. त्यामुळे बिरदेवलाही स्वतःची सोय करण्यासाठी वेळ मिळाला. सुरुवातीला काय करायचं म्हणून 11 महिने बिरदेवने गावातच पोस्टमनची नोकरी केली. पण मंगळवेढ्याचा जो रूममेट होता त्याच्या प्राचार्य असलेल्या आजोबांच्या माध्यमातून दिल्लीला जाण्यासाठी शिक्षणाच्या खर्चाची सोय झाली. पुण्यातले व्यावसायिक अजित शहा यांनी बिरदेवला शिक्षणासाठी मदत म्हणून 2,35,000 रुपये अकाउंटला ट्रान्सफर केले. त्याने दिल्लीत UPSCचे क्लास लावले. पण पहिल्याच पूर्व परीक्षेत अपयश आल्यानंतर बिरदेवने परत पुण्याला यायचा निर्णय घेतला, कारण दिल्लीतला खर्च प्रचंड मोठा होता आणि ते बिरदेवला परवडणारा नव्हता. बिरदेवच्या सैन्यात नोकरी करत असलेल्या भावाने सल्ला दिला की आता क्लास तर पूर्ण झालेत, मग दिल्लीत राहून काय करायचं. मात्र याच काळात बिरदेवने CDS म्हणजेच कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिसेस ही पूर्वपरीक्षा पास केली आणि त्याची मुलाखत होती. दिल्लीतलं वातावरण सहन होत नव्हतं, त्यात खर्चही बराच होता, म्हणून बिरदेवने पुण्यात येऊन शिकायचा निर्णय घेतला. पुण्यात आल्यानंतर ज्ञानप्रबोधिनीला प्रवेशासाठी प्रयत्न केले. या काळात बिरदेवचे जे COPचे मित्र होते ते सातत्याने संपर्कात होते आणि लागेल तिथे मदतही करायचे. बिरदेवला सुरुवातीच्या काळात ज्या प्रांजल चोपडे यांनी मदत केली होती ते 2 वर्षांपूर्वीच UPSC उत्तीर्ण होऊन IFS म्हणून रुजू झालेत. पण पहिल्या प्रयत्नात अपयश आलं तर दुसऱ्या प्रयत्नात बिरदेव यांना मुख्य परीक्षेत मेरिटपेक्षा फक्त 35 गुण कमी पडले. याच अटेम्प्टमध्ये बिरदेवने फॉरेस्टची मेन्स क्लिअर केली होती, पण तिकडेही मुलाखतीत 2 ते 3 मार्कांनी अपयश आलं. नैराश्यात गेलेल्या बिरदेवने पुन्हा तयारी सुरू केली आणि 2024 ची पूर्वपरीक्षा झालेल्या चुका दुरुस्त करून नव्याने परीक्षा दिली. 2024 ची पूर्वपरीक्षा आणि मेन्स क्लिअर केली आणि मुलाखतही चांगली गेली. अभ्यास झाल्यानंतर अधूनमधून बिरदेवला आई वडिलांना मदत करण्यासाठी गावाकडे जावं लागायचं. या वर्षीच्या UPSCचा निकाल आला तेव्हा बिरदेवचे मित्र प्रांजल यांनी त्याचं नाव यादीत शोधलं. 551व्या क्रमांकावर आपल्या मित्राचं म्हणजे बिरदेवचं नाव प्रांजल यांना दिसलं. या गुणांनुसार त्याला IPS मिळणं निश्चित आहे. बिरदेवचं नाव दिसल्यावर बातमी देण्यासाठी आणि अभिनंदनासाठी प्रांजल यांनी फोन लावला तर बिरदेव भर उन्हात मेंढरं चारायला घेऊन माळावर गेलेला होता.
तू मेंढरं का घेऊन गेलास असं विचारलं असता वडील आजारी असल्याने मीच सध्या मेंढरं घेऊन जातोय असं उत्तर बिरदेवने दिलं. बिरदेवच्या वडिलांचं किडनीच्या मुतखड्याचं ऑपरेशन 2 महिन्यांपूर्वी झालंय. पैशाची ओढाताण असल्याने बिरदेवने प्रशिक्षण चालू असलेल्या प्रांजल आणि दुसरा कोल्हापूरचाच मित्र IAS Ashish Patil या दोघांना मदतीसाठी फोन केला होता. आशिष हे कोल्हापूरचेच असल्यामुळे त्यांच्या ओळखीने तिथल्या खाजगी मेडिकल कॉलेजच्या हॉस्पिटलला ऑपरेशनची सोय झाली. ऑपरेशन झालं, पण काही कॉम्प्लिकेशन झाले असल्यामुळे वडील अजूनही आराम करतायत. वडील आजारी असल्यामुळे IPS झालेला बिरदेव निकालाच्या दिवशी सुद्धा मेंढर सांभाळत होता. आर्थिक अडचणी आणि त्यात आणखी एक संकट बिरदेव समोर आलं होतं, ते म्हणजे पुण्यात काही दिवसांपूर्वी त्याचा फोनच हरवला. फोन हरवला हे निकाल लागला त्या दिवसापर्यंत त्याने आई वडिलांना सांगितलेलं नव्हतं. बिरदेव पोलीस तक्रार द्यावी म्हणून पोलिसात गेला. पोलिसांनी तक्रार द्यायला टाळाटाळ केली. बिरदेवने प्रशिक्षणाला गेलेल्या मित्रांच्या मदतीने पोलिसात तक्रार नोंदवली. तक्रार घ्यायलाच टाळाटाळ करणाऱ्या पोलिसांनी तक्रार घेतली, पण अजून फोन काही सापडलेला नाही. बिरदेव अधूनमधून फोन सापडला का विचारायला पोलीस स्टेशनला जात होता, तेव्हा तपास चालू आहे, सापडला की कळवू हे ठरलेलं उत्तर बिरदेवला मिळत होतं. ज्या पोलिसांनी बिरदेवचा फोन शोधून देण्यासाठी टाळाटाळ केली त्या पोलीस खात्यातल्या सर्वोच्च सेवेत तो आता दाखल होतोय. या वर्षीच्या UPSC मध्ये महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातले 90 मुलं सिलेक्ट झालेत, पण बिरदेवची स्टोरी ज्यांचं शिक्षण घेण्याची परिस्थिती नाही त्या प्रत्येकाला प्रेरणा देणारी आहे. बिरदेवने गाव सोडल्यापासून आर्थिक अडचणींवर प्रचंड मोठ्या प्रमाणात मात केली आहे आणि आज त्याच मेहनतीचं फळ त्याला मिळालं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा.